मित्रांनो बघा, आपण जिल्हा न्यायालयाबद्दल आज बोलणार आहोत, कारण की माझे प्रिय बऱ्याच प्रिय मित्रांचे कॉल आणि मेसेज येत आहेत. हा व्हिडिओ हा माझ्या फक्त फॉलोअर्ससाठी आहे. जो माझा हा व्हिडिओ मागचा जिल्हा न्यायालयाचे आपण पाच सहा व्हिडिओ टाकलेले आहेत, कमीत कमी तीस चाळीस हजार विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचा विश्वास आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या मागणीनुसारच हा व्हिडिओ आजचा आहे. कोणी जास्त अजून असेल की काय असं तसं तुम्ही लयच बा की हा दादा लक्ष दे, हा व्हिडिओ फक्त माझ्या फॅमिलीसाठी जो आर एस अकॅडमी हा जो परिवार आहे त्यासाठी व्हिडिओ आहे. कोणी जास्त हुशार असतील तर दादा पहिले व्हिडिओची माहिती आहे काय म्हणतो ते ऐक, मग पुढे बोल. तर प्रिय मित्रांनो, जिल्हा न्यायालय निकाल बद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांचं सेकंड आन्सर की बद्दल विद्यार्थ्यांचं डाऊट आहेत की आन्सर की कधी येईल, कारण की बरेच काही आपलेच विद्यार्थी किंवा आपलेच काही जो असतील ते एक अफवा पण पसरवत आहेत की जिल्हा न्यायालयाचे काही एक एक दोन दोन वर्ष भरती होत नाही, असे तसे भरपूर काही निकाल लागत नाही, लागणार नाही, लवकर लागणार नाही. प्रॅक्टिस जे टायपिंगला बसलेले आहेत, जे लिपिक पदासाठी विद्यार्थ्यांना चांगला स्कोर येऊन गेलेला आहे, पंचवीस सव्वीस सत्तावीस मार्क, काहींना तीस तीस बत्तीस बत्तीस मार्क आहेत, काहींना वीस बावीस मार्क आहेत. मग हे विद्यार्थ्यांना डोमिट डिमोटिवेट करण्याचं काम चालू आहे सध्या वातावरण, निकाल कधी. तर माझे प्रिय मित्रांनो, जिल्हा न्यायालयाचा निकाल लवकरच लागेल, कारण की काही कारणं असतं, बघ, लक्ष द्या, काही समजून घ्या, काही काही कारणं असे पण आहेत की आचारसंहितेमुळे पण बरेच निकाल थांबलेले आहेत किंवा आन्सर की या त्या गोष्टी थांबलेल्या आहेत, हा एक बी कारण असू शकतो. पण कधी कधी असा एक लॉजिक आहे, तर लक्ष द्या की या जिल्हा न्यायालयाला न्यायालयाला कुठल्या आचारसंहिता किंवा त्यांचं आत्ताच एक पाच तारखेला पेपर आहे परत न्यायालयाचा, मुंबई न्यायालयाचा, तर या उद्देशाने आपण ते बी धरून सांगतो. पण एक पकडून चला, समजा आचारसंहितामुळे थांबला असेल तर वीस मे पर्यंत इलेक्शनचे शेवटचा महाराष्ट्र टप्पा आहे, त्याच्यानंतर आणि जून मध्ये निकाल आहे त्यांचा, मग या आठ दहा दिवसात पंधरा किंवा एका महिन्यात हा निकाल लागू शकतो. पण बरेच जे विद्यार्थी, एक मेश्राम म्हणून एक बरेच विद्यार्थी आहेत आपल्याकडे जे कॉल करतात, ते व्हिडिओ बघतायत, त्यांचं म्हणणं एकच आहे की सर सध्या कोणीच बोलत नाही या भरतीबद्दल, निकालबद्दल, काय पूर्ण डिमोटिवेट झालो, प्रॅक्टिसला मन लागत नाही किंवा प्रॅक्टिस सोडून दिलेली टायपिंगची. जे शिपाईसाठी स्किल टेस्ट असेल ते तर होणार नाही, पण सर्वात मोठा I am P मुद्दा हा आहे, जो मुद्दा जो दादा टायपिंगचा, कारण की ह्यातला एकच सांगतो तुला दादा, लगेच जो पण व्हिडिओ बघतोय तुझ्या आजूबाजूचं वातावरण बघून घे दादा, तुझ्या आजूबाजूचं वातावरण, तिथं जे विद्यार्थी इथं टायपिंगला क्वालिफाय आहेत ते विद्यार्थी को-, त्या ग्रुप सी कंबाईनची एक्झाम होती ना, त्या ग्रुप सी मध्ये त्या टायपिंग तिथे बिझी आहेत, तिथे एकच टायपिंग आहे आणि इथे दोन टायपिंग आहे.
आणि कोर्टाचा क्रायटेरिया असा आहे, पहिली टायपिंग पास झाला तर दुसरी टायपिंगला क्वालिफाय होशील.
नाही तर पहिल्या टायपिंगला नापास झाला तर तिथून डायरेक्ट भरतीतून बाहेर होतो. म्हणजे डायरेक्ट असं आहे की पायऱ्या चढावं लागतात, ज्या पायरीला तू स्टेटला आउट झाला तिथून डायरेक्ट बाहेर निघतो, हे असं कोर्टाचं आहे. आणि तुला जे दोघी टायपिंग करणं एवढं सोपं नाही, मराठी पण इंग्लिश पण.
इथं कोर्टाच्या लिपिकसाठी जो शेवटच्या मार्कावर बी बसणार आहे प्रिय मित्रा, लक्ष दे, एकदम फायनल शेवटच्या मार्कावर, आणि तो सुद्धा पास होणार आहे. कोर्टाच्या जागा यावेळेस रिक्त जातील, त्यांना व्यक्ती किंवा मुलं भेटणार नाही लिपिकसाठी, कारण की इथलं टायपिंगची खूप हार्ड आहे, दोन दोन टायपिंग आहेत. यामुळे विद्यार्थी अजून सुद्धा खूप, माझे जे विद्यार्थी फॉलोअर्स आहेत खूप प्रॅक्टिस करतोय सर, म्हणजे तर टायपिंग कव्हर होत नाहीये, तर इथे जागा सुद्धा खाली जाणार आहेत. म्हणून जो बी विद्यार्थी एकदम कमी मार्कावर असेल त्याला कुठंच काही सहारा नसेल की कुठल्या याला बसला नसेल, तो कोर्टामध्ये नक्की पास होईल भाऊ, त्यासाठी टायपिंग. आणि असे एक्झाम्पल बी आहेत की ते टायपिंग त्यांनी काही दिवसात कव्हर करून ते कोर्टात आज सिलेक्शन पण झालेले आहेत. माझे प्रिय मित्र आहेत, माहीत असतील, जे व्हिडिओ पाहत असतील त्यांना माहिती आहे की हो काही धुळ्याला, जळगावला, नाशिकला पण झालेले आहेत. मग माझे प्रिय मित्रांनो, डेमोटिवेट होऊ नका, प्रॅक्टिस बंद करू नका टायपिंगची. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. लवकरच निकाल लागेल एवढं मी सांगतो. प्रिय मित्रांनो, एक लक्ष द्या, तुम्ही निकाल निकाल म्हणतायत, जर निकाल लगेच लागला, निकाल लागला आणि त्याने लगेच दहा दिवसात आठ दिवसात टायपिंगला बोलवलं तर तुम्ही काय करणार? होणार आहे कव्हर? नाही होणार आहे. आणि दादांनो, हे खूप गरजेचं आहे, जोही विद्यार्थी टायपिंग बंद करेल हा स्वतःची पोस्ट स्वतः घालून बसेल, कारण की कोर्टाला जागा खाली जातील. कोर्टाची टायपिंगला जो प्रॅक्टिस करेल, जो मेहनत करेल तोच पास होणार, नाही तर अदरवाईज कोणीच पास होणार नाही जो बिना मेहनत. आणि जर एखादा डिमोटिवेट होत असेल की जाऊ द्या कधी निकाल लागतो काय लागतो, तर त्याच्याने काय होईल दादा, त्याच्यामुळे तुझं नुकसान करून घेशील. म्हणून आता जो बी माझा फॉलोअर्स आहे, निकाल लवकरच लागणार आहे शंभर टक्के, बघ तुला समजेल, लवकरच निकाल लागेल आणि तुला प्रॅक्टिसला बी बोलवतील टायपिंग किंवा बाकीचे शिपाई हमालवाले आहेत, यांना पण स्किल टेस्टला बोलवतील. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, तुम्ही काही करून प्रॅक्टिस बंद करू नका. प्रॅक्टिस, कारण की टायपिंग प्रॅक्टिस ही खूप I am P आहे आणि लवकरच तुम्हाला याची बातमी पण भेटणार आहे. विश्वास ठेवा मित्रांनो, काय फेकाफेकी करत नाही, फक्त हाय पण माझा परिवार जो एवढा मोठा आहे एकोणचाळीस हजार पाचशे लोकांचा, याला साथ देणं, यांनी मला काहीतरी माहिती किंवा काहीतरी माझ्यात क्वालिटी, काहीतरी माझ्यात सत्यता असेल म्हणून यांनी मला फॉलो केलेले आहे. बरोबर आहे की प्रिय मित्रांनो, असं उगीच कोणाला फॉलो करत नाही किंवा हजारो लोक जर फॉलो करत असतील तर त्याच्यासाठी काहीतरी वेगळं असेल तर फॉलो करत असतील, किंवा आपले रील्सचे व्हिडिओ नाहीत, हे जे आपले फॉलोअर्स आहेत हे रील्समुळे नाही आहेत की यांनी रील्स पाहून आपल्याला फॉलो केलेले, यांनी आपल्याला माहिती अपडेट व्यवस्थित डाटा आवडला तरच फॉलो केलेले. म्हणून माझा जो पण कोणी प्रियमित्र व्हिडिओ बघत असेल त्याचा माहिती व्यवस्थित घे. लाईकसाठी मी कधीच तुला बोलणार नाही, माझ्या व्हिडिओ लाईक कर किंवा माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब कर. विथ अजून काही बरेच विद्यार्थ्यांच्या कॉलवर कॉल येत आहेत, तर माझे प्रिय मित्रांनो तुमच्यासाठी ही जे पोलीस भरतीसाठी माझे प्रिय मित्र आहेत त्यांच्यासाठी आम्ही टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. लक्ष द्या, टेस्ट सिरीज हे बघा, ह्या नावाचे आहे स्वप्न खाकी सराव पेपर दोन हजार तेवीस चोवीस आहे. म्हणजे आता जी भरती चालू आहे यासाठी तुम्हाला खूप I am P आहे. आता ह्या टेस्ट रोज मिळतील बरं का, लक्ष द्या. ह्याचे वे-, तुम्हाला सांगतो पण कशा पद्धतीने काय या टेस्टचं वैशिष्ट्य काय आहे. आणि इथं एकदम I am P जो फायदा होणारच, म्हणजे इथं बघा आता मिळवा रोज टेस्ट महाराष्ट्रात सर्वात जास्त आणि दर्जेदार येणाऱ्या टीम कडून. आणि हो, खूप मोठी टीम काम करते यासाठी. फक्त जिंकण्यासाठी इच्छा ठेवा, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्याशिवाय जो त्याशिवाय पर्याय पण नाही. तर बघा हे वैशिष्ट्य काय दादा टेस्टचे, सर्वात पहिले समजून घे. टेस्टचं वैशिष्ट्य असं आहे दादा, मी तुला एकदम व्यवस्थित समजून सांगतो टेस्टचं वैशिष्ट्य काय आहे. टेस्टचं वैशिष्ट्य असं आहे, इकडे बघ दादा, सराव पेपरचं वैशिष्ट्य आहे तुला सर्वात पहिले I am P आहे. सराव पेपर रोज जिल्ह्याचे पोलीस भरतीचे होईपर्यंत, म्हणजे टोटल पूर्ण पोलीस भरती संपस तोपर्यंत तुला टेस्ट सिरीज भेटणार आहे दादा टोटल. आणि एकूण पन्नास हजार प्लस प्रश्न असणार आहेत आपल्या या टेस्ट सिरीज मध्ये. आणि प्रश्नांची तयारी, पोलीस भरतीसाठी अभ्यासक्रम झालेले पीवाय म्हणजे पोलीस भरतीसाठी जे प्रश्न लागतात ना ते प्रश्न तो आपल्याला भेटणार आहे दादा. त्यात ना त्यात गणित बुद्धिमत्ता हे सर्वात अवघड जातं, याचे पण आपल्या टेस्ट सिरीज मध्ये प्रश्न आहेत. आणि विथ सराव पेपर हे ऑनलाईन स्वरूपात, म्हणजे लिंक देऊ आपण, त्या ॲप बीप काही डाउनलोड करायचं नाही दादा, सूचना. आणि बघा लक्ष द्या, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता सर्वात पहिले सरजी हे जे आप तुम्ही सांगतायत की हे ही फी होती दोनशे पन्नास रुपये, लक्ष दे. पण माझे प्रिय मित्रांनो, ही फी फक्त एकशे पन्नास रुपये चालेल. जोपर्यंत तो पोलीस भरतीचा पेपर होत नाही, शेवटच्या जिल्ह्याचा पेपर होत नाही, तोपर्यंत आपल्याला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. विथ ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचं असेल, माझे प्रिय मित्रा, ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचं असेल तर हा बघ, हा नंबर आहे आपला, इथं नंबर दिलेला आहे तुला अठ्ठ्याऐंशी तीस, इकडे बघ अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सव्वीस नव्वद हा नंबरवरती मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठव पेमेंट करून, आणि तुला ग्रुपला जॉईन करून तुला लिंक येईल रोज. याचं वैशिष्ट्य काय आहे, रोज शंभर मार्काचा पेपर आहे. प्रिय मित्रा लक्ष दे, रोज शंभर मार्काचा पेपर आहे आणि रोज शंभर मार्काचा पेपर आणि रोज रात्री नऊ वाजता टॉपिक वाईज टेस्ट आहे. टॉपिक वाईज म्हणजे प्रत्येक टॉपिक वाईज टेस्ट होणार आहे. जर एक जर आपण समजलं गणित, गणिताच्या अख्ख्या सिलेबस तोपर्यंत टॉपिक वाईज टेस्ट येईल, बुद्धिमत्ताची टॉपिक वाईज टेस्ट येईल. तुम्हाला पी आय की तू फक्त रोज रात्री एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं दिले तरी तुझं ते टेस्ट प्रॅक्टिस तुझ्या नजरेखालून तीस प्रश्न डेली टॉपिक टेस्टची टेस्ट होणार आहे. विथ रोज शंभर मार्काचा सकाळी दहा वाजता पेपर येणार आहे. रोज तुला सकाळी दहा वाजता शंभर मार्काचा पेपर आहे. तू तो पेपर निवांत सोडून रोज तुला रँकिंग पण कळणार आहे, तुझा मार्क किती पडताय, तू विद्यार्थींचा किती मागे आहे किंवा किती खेचावं लागेल, आपण कोणत्या रँकला चालू आहे, हे सर्व डिटेलमध्ये येणार आहे. ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचं असेल त्याने आपल्या ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा अठ्ठ्याऐंशी तीस, लक्ष द्या, अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सव्वीस नव्वद याच्यावर मेसेज करा, सर मला टेस्ट सिरीज जॉईन करायची. दादा जर तुला हे टेस्ट सिरीज आवडली नाही तुझे पैसे वापस करून दे, लागल्यास जे तुझे एकशे पन्नास घेतो ना ते टेस्ट सिरीजचे पैसे वापस करून जर टेस्ट सिरीज आवडली नसेल तुला नक्कीच फायदा होईल. हे टेस्ट सिरीज तू नक्कीच जॉईन कर प्रियमित्रा आणि तुझं स्वप्न पूर्ण कर. आपलं नावच आहे प्रियमित्रा स्वप्न खाकीचं सराव टेस्ट पेपर असं नाव आहे. बेस्ट पैकी तुला एकदम बेस्ट पैकी देणार आणि या माझं काम आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचा नक्कीच आपल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि सर मला ॲड करा आणि मला तुमच्या रोज शंभर मार्काची टेस्ट आणि रोज तुमची टॉपिक टेस्ट सोडवायची. म्हणून प्रिय मित्रांनो अजून काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि जिल्हा न्यायालयाबद्दल प्रॅक्टिस तुम्हाला करावंच लागेल प्रिय मित्रांनो. म्हणून अजून काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका की सर या या डाऊट आहे, या डाऊटवरती व्हिडिओ बनवा, नक्कीच तुम्हाला मदत करेल प्रिय मित्रांनो. म्हणून जर व्हिडिओ आवडला असेल तरच फॉलो करा, नाहीतर अजून दोन तीन व्हिडिओ पहा मगच फॉलो करा प्रिय मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.